शिरोळ तहसील कार्यालयाची नवीन प्रशासकीय इमारत बनली शोभेची वास्तू. शिरोळ तहसील कार्यालयाची मध्यवर्ती प्रशासकीय इमारत उद्घाटनानंतरही उपेक्षित राहिल्याच्या भावना आता नागरिक व्यक्त करीत आहेत. तत्कालीन लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीला मंजुरी मिळाली. तहसीलदार खिलारी, तहसीलदार सचिन गिरी यांच्या कार्यकाळात या प्रशासकीय इमारतीचे बांधकाम झाले, तर तहसीलदार किरणकुमार काकडे यांच्या कार्यकाळात या इमारतीचे उद्घाटन झाले. त्यानंतर पुन्हा आता नव्याने तहसीलदार गजानन गुरव शिरोळ तहसील तालुक्यात तहसीलदार म्हणून रुजू झाले आहेत. मात्र या सगळ्या तहसीलदारांना जुन्या इमारतीमध्येच कारभार करावा लागत आहे. आणखी किती तहसीलदारांच्या बदलीनंतर तहसील कार्यालयाचा कारभार नव्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत जाणार, असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. सध्या तरी कल्लेश्वर तलावासमोर ही इमारत केवळ एक शोभेची वास्तू म्हणूनच उभारली आहे. या इमारतीला अवकळा येण्याआधी नव्या प्रशासकीय इमारतीत कारभार सुरू करून शासनाचा निधी सत्कारणी लावण्यात यावा, अशी मागणी सामान्य जनतेतून होत आहे.